नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणे शहरातील काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसला आहे. काँग्रेस पक्षाचे ठाणे शहरातील एक महत्त्वपूर्ण नेते मनोज शिंदे यांनी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला आहे. मनोज शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त काल मनोजोत्सव या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांच्या पत्नी लता एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत श्री मनोज शिंदे यांनी शिवसेनेमध्ये आपला प्रवेश केला आहे. वास्तविक मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते, मात्र सध्या राज्यामध्ये सत्ता स्थापनेची रेलचेल सुरू असल्याकारणाने मुख्यमंत्र्यांच्या पत्नी लता एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये श्री मनोज शिंदे यांचा प्रवेश झाला. मनोज शिंदे यांच्या शिवसेना प्रवेशामुळे ठाणे काँग्रेसला प्रचंड मोठा जबरदस्त असा झटका बसेल यामध्ये अजिबात शंका नाही. अगदी त्यांचे वडील तुकाराम शिंदे यांच्या कालावधीपासून मनोज शिंदे, त्यांची बंधू हे सगळे काँग्रेसमध्ये सक्रिय होते. मनोज शिंदे यांनी ठाणे शहरामध्ये काँग्रेसचा झेंडा बुलंद ठेवला होता. अनेक वर्ष त्यांनी नगरसेवकपद देखील भूषवलं. ठाणे महानगरपालिकेचं विरोधी पक्षनेतेपद देखील त्यांनी भूषवलं होतं. त्याचप्रमाणे ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं होतं. मनोज शिंदे हे सध्या प्रदेश सरचिटणीस म्हणून कार्यरत होते. ठाणे शहरामध्ये काँग्रेसचे जे काही निष्ठावंत आहेत त्यापैकी श्री मनोज शिंदे यांचं नाव आघाडीने घेतलं जात असे. मात्र मनोज शिंदे यांच्या शिवसेना प्रवेशामुळे मोठा झटका काँग्रेसला बसणार हे 100% सत्य. मनोज शिंदे यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर या संदर्भातली कारणमीमांसा माध्यमांसमोर केली आहे. नुकतंच मनोज शिंदे यांनी विधानसभेची निवडणूक लढवली होती. या निवडणुकीमध्ये मनोज शिंदे यांनी काँग्रेस पक्षाला संपूर्ण कोकणामध्ये काँग्रेसच्या श्रेष्ठींकडनं प्रतिनिधित्व मिळालं नाही आणि त्यामुळे याचा निषेध म्हणून आपण ही निवडणूक लढवत असल्याचं मनोज शिंदे यांनी म्हटलं होतं. जर काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना आमदारकी, खासदारकी, नगरसेवकपद हे मिळणारच नसेल तर मग ठाण्यात काँग्रेस वाढणार कशी, असा प्रश्न ते सातत्याने उपस्थित करत होते. या संदर्भात प्रदेशच्या नेत्यांशी ते सातत्याने संपर्कात होते. मात्र ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुकीमध्ये यापूर्वी देखील मनोज शिंदे यांनी दोनदा आमदारकीची निवडणूक लढवली होती. सध्या मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांच्यासारख्या बलाढ्य नेत्यासोबत त्यांनी दोन हात केले होते. मात्र असं असून देखील यंदाच्या विधानसभेमध्ये कोपरी पाचपाखाडी ही जागा ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडे गेली. अशा प्रकारचं जागा वाटप पक्षश्रेष्ठींनी केलंच कसं? अशामुळे काँग्रेस पक्ष समूळ नष्ट होईल असं श्री मनोज शिंदे यांनी म्हणत बंडाचं निशाण रोवलं होतं. मनोज शिंदे यांनी बंडाचं निशाण रोवल्यानंतर 6 वर्षांसाठी पक्षातनं त्यांची हकालपट्टी करण्यात आली होती. आपल्यासारख्या निष्ठावान कार्यकर्त्याला 6 वर्षांसाठी पक्षातनं निलंबित करणं हे मनोज शिंदे यांना अजिबात रुचलं नव्हतं. त्यांनी या संदर्भात काँग्रेसचे अध्यक्ष श्री मल्लिकार्जुन खरगे तसंच काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांना देखील पत्र लिहिलं होतं. मात्र या संदर्भात कुठल्याही प्रकारचं उत्तर न आल्याने आपण काँग्रेस पक्ष सोडून शिवसेनेमध्ये जात असल्याचं मनोज शिंदे यांनी स्पष्ट केलं आहे. मनोज शिंदे यांच्याबरोबर काँग्रेसचे अनेक पदाधिकारी त्याचप्रमाणे कार्यकर्ते देखील शिवसेनेमध्ये प्रवेश करत असल्याचं मनोज शिंदे यांनी सांगितलं आहे. यापूर्वी अनेक काँग्रेसजनांनी शिवसेनेमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. आमदार प्रताप सरनाईक, आमदार श्री रवींद्र फाटक यांच्यासारखे दिग्गज सोडून गेले. मात्र त्यावेळेस देखील आपण काँग्रेस पक्ष न सोडण्याचा निर्णय घेतला होता. मात्र काँग्रेसने सर्वसामान्य कार्यकर्त्यांची कुठल्याच प्रकारची पर्वा न केल्याने आपण आता शेवटी कंटाळून हा निर्णय घेतला असल्याचं श्री मनोज शिंदे यांनी स्पष्ट केलं आहे.
सभेला न्याय मिळेल असं वाटल्यानंतर विधानसभेला देखील जवळजवळ एक 92 सीटा आहेत, तिथून गोव्यापर्यंत फक्त 4 सीटा या ठिकाणी दिल्या. त्या 4 सीटा हरणारा आम्हाला दिला. नव्हे तर त्या 4 सीटाने आमच्या घटक पक्षाने त्या ठिकाणी बंडखोर उभे केले आणि त्यांना पाडले. आज घटक पक्षातले मग पवार गट असू दे किंवा त्या ठिकाणी उद्धव ठाकरे गट असू दे, हा आमच्या पक्षाला दबाव तंत्र वापरून पोखरत आहे, पोखरत आहे, पोखरत आहे. आणि हे पोखरत असताना आमच्या काँग्रेस पक्षाचं चिन्ह आणि झेंडा कोकणात नष्ट होत आहे. 24 नोव्हेंबर वर्षानुवर्ष आपण बघताय, इथे मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी येतात आहेत. मला जे काय करायचं होतं ते माझ्यावर प्रेम करणाऱ्या या माझ्या परिवाराच्या समोरच करायचं होतं, त्यांना विश्वासात घेऊन करायचं होतं आणि ते मी त्यांना विश्वासात घेऊन केलं. त्यांनी ते सर्वांनी मान्य केलं. आजपासून माझा काँग्रेसला राम राम आणि मी जय महाराष्ट्र बोलायला तयार झालो आहे.
मनोज शिंदे हे सध्या काँग्रेसच्या प्रदेश स्तरावर कार्यरत आहेत, सचिव म्हणून कार्यरत आहे. अशाच प्रकारचं तोलामोलाचं पद त्यांना दिलं जाईल असं देखील कार्यकर्त्यांकडनं सांगितलं जात आहे. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण या संदर्भात गेल्या 48 तासांपासून मोठ्या प्रमाणामध्ये स्पेक्युलेशन सुरू झाले आहेत. एकीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला जवळपास 57 जागा राज्यामध्ये मिळाल्या.
त्याचवेळेस भारतीय जनता पार्टीला देखील दुपटीपेक्षा जास्त म्हणजे 132 जागा मिळालेल्या आहेत. त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री व्हावेत अशा प्रकारची मागणी जोर धरू लागली आहे. तर दुसरीकडे शिवसेनेचे नरेश म्हस्के यांनी पुन्हा एकदा एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री बनावे अशा प्रकारची जोरदार मागणी करण्यात आली आहे. बिहारमध्ये ज्या पद्धतीने कमी जागा असून देखील त्या ठिकाणी नितीश कुमार यांना मुख्यमंत्री बनवण्यात आलं, त्याच पद्धतीने तोच पॅटर्न महाराष्ट्रामध्ये देखील राबवला जाईल असा विश्वास नरेश म्हस्के यांनी व्यक्त केला आहे. राज्यामध्ये अनेक योजना प्रभावीपणे राबवल्या गेल्या. या योजना मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली तळागाळापर्यंत पोहोचवण्यात आल्या आणि त्यामुळे संपूर्ण राज्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण तयार झालं, महायुतीला अनुकूल वातावरण तयार झालं आणि त्यामुळेच या निवडणुकीचं नेतृत्व खऱ्या अर्थाने एकनाथ शिंदे यांनी केलं होतं आणि म्हणून एकनाथ शिंदे यांनाच मुख्यमंत्रीपद दिलं जावं अशी कार्यकर्त्यांची इच्छा असल्याचं श्री नरेश म्हस्के यांनी म्हटलं आहे. अशा प्रकारे निर्णय घेऊन भारतीय जनता पार्टी हे आपल्या सहकाऱ्यांना यूज अँड थ्रो करत नाही हे दाखवून देण्याची सुवर्ण संधी देखील भारतीय जनता पार्टीकडे असल्याचं श्री नरेश म्हस्के यांनी म्हटलं आहे.
आपण पाहताय की या सर्व योजना, लाडकी बहीण असू द्या, लाडका भाऊ असू द्या, लाडके आजोबा असू द्या, शेतकरी असू द्या, कामगार असू द्या, अगदी बेरोजगार तरुण असू द्या, या सर्व योजना शेवटच्या स्तरापर्यंत पोहोचवण्याचं काम माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली माननीय देवेंद्र फडणवीस, अजितदादा, सर्व मंत्री यांनी केलेलं आहे. सरकार आपल्या दारी हा कार्यक्रम करून सरकार लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. करोडो लाभार्थी यांच्यापर्यंत सरकार पोहोचलेलं आहे आणि याकरता एकनाथ शिंदे साहेब यांनी पुढाकार घेतला होता आणि त्यामुळे त्यांचा जो चेहरा आहे, लोकप्रियता आहे, आपण पाहिलाय, अनेक वाहिन्यांनी सर्वे केले, त्यात लोकप्रिय चेहरा म्हणून महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे साहेब यांचं नाव पुढे आलेलं आहे. त्यामुळे त्यांच्यावरती विश्वास टाकला जाईल असा आम्हाला विश्वास वाटतो.
श्री साईनाथ सेवा समिती, वर्तकनगर, ठाणे. श्री साईनाथ मंदिराचा 38वा वर्धापन दिनोत्सव शनिवार दिनांक 23 नोव्हेंबर ते सोमवार दिनांक 25 नोव्हेंबर या कालावधीत साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने 3 दिवस श्री दत्तयाग यज्ञ आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्व साई भक्तांनी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी विनंती संस्थेचे अध्यक्ष श्री मंगेश बळीराम नैबाकर सर्व साई भक्तांना करीत आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
ठाण्यातील प्रतिशिर्डी समजल्या जाणाऱ्या साईबाबा मंदिरात मोठ्या प्रमाणामध्ये सध्या भाविकांची गर्दी उसळल्याचं चित्र बघायला मिळतं आहे. या ठिकाणी साईबाबा मंदिराचा 38वा वर्धापन दिन अतिशय उत्साहाने सुरू आहे. या मंदिरामध्ये दररोज हजारो भाविक साईबाबांच्या दर्शनार्थ येत असल्याचं चित्र सध्या बघायला मिळतं आहे. साईबाबांच्या या वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी अत्यंत भव्य अशा प्रकारची आरास तयार करण्यात आली आहे. अत्यंत नयन मनोहर अशा प्रकारची रोषणाई देखील या ठिकाणी करण्यात आली आहे. मंदिरामध्ये विविध प्रकारच्या धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. दत्तयागचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. श्री मंगेश नैबाकर यांच्या नेतृत्वाखाली यावेळेस हा संपूर्ण उत्सव या ठिकाणी संपन्न होतो आहे. भाविकांची कुठल्याही प्रकारे गैरसोय होऊ नये या दृष्टिकोनातून विविध सोयी या ठिकाणी करण्यात आली असल्याचं देखील यावेळी स्पष्ट करण्यात आलं आहे. सर्व नागरिकांना प्रसादाच्या लाडवांचं वाटप करण्यात येत आहे. विविध धार्मिक कार्यक्रम, पूजा, होम, हवन, त्याचप्रमाणे अभिषेक, भजन, कीर्तन आदी कार्यक्रम या निमित्ताने आयोजित करण्यात येत आहेत. या ठिकाणी मंदिरामध्ये सध्या विजयी उमेदवारांची मांदियाळी तयार होत असल्याचं चित्र बघायला मिळतं आहे. साईबाबांच्या दर्शनासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी सौ लता एकनाथ शिंदे, मंत्री दीपक केसरकर, आमदार प्रताप सरनाईक, त्याचप्रमाणे आमदार आणि साईनाथ सेवा समितीचे सल्लागार श्री संजय केळकर यांच्यासह अनेक मान्यवरांनी या ठिकाणी येऊन साईबाबांचं दर्शन घेतलं आहे. श्री मंगेश नैबाकर यांच्या हस्ते या सगळ्या मान्यवरांचा सत्कार आणि सन्मान करण्यात येत आहे. हायस्कूल कोपरी ठाणे ईस्ट इथे आज साधू वासवानी यांचा जन्मदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने कोपरी कॉलनी परिसरामध्ये प्रभात फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर सरोदे गार्डन येथे साधू वासवानी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून 25 नोव्हेंबर हा दिवस शाकाहारी दिवस आहे अशी शपथ घेऊन साजरा करण्यात आला. शाळेतले विद्यार्थी, विद्यार्थिनी तसंच शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी हे देखील यावेळेस उपस्थित होते. ठाणे महानगरपालिकेच्या स्थायी समितीच्या माजी सभापती वीना भाटिया यांची ही संस्था आहे. या संस्थेच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. वीना भाटिया यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं.
श्री साईनाथ सेवा समिती, वर्तकनगर, ठाणे श्री साईनाथ मंदिराचा 38वा वर्धापन दिनोत्सव शनिवार दिनांक 23 नोव्हेंबर ते सोमवार दिनांक 25 नोव्हेंबर या कालावधीत साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने 3 दिवस श्री दत्तयाग यज्ञ आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्व साई भक्तांनी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी विनंती संस्थेचे अध्यक्ष श्री मंगेश बळीराम नैबाकर सर्व साई भक्तांना करीत आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी.
डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
शिवसेनेच्या खारेगाव शाखेच्या वतीने श्री उमेश पाटील यांनी मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा एकनाथ शिंदेच विराजमान व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. श्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्रामध्ये विकासाची मोठ्या प्रमाणात कामं केली आहे. कॉमन मॅन म्हणून त्यांनी स्वतःची प्रतिमा निर्माण केली आहे. एकीकडे एकेकाळी मुख्यमंत्री हा सर्वसामान्यांना भेटण्यासाठी अवघड होता, तिथे एकनाथ शिंदे हे सर्वसामान्य जनतेमध्ये मिसळत आहेत आणि त्यामुळेच राज्य सरकार खऱ्या अर्थाने लोकाभिमुख झालं आणि म्हणूनच एकनाथ शिंदे यांच्या गळ्यातच मुख्यमंत्रीपदाची माळ पडली पाहिजे असं मत श्री उमेश पाटील यांनी व्यक्त केलं आहे.
काल जो महाराष्ट्रामध्ये सर्वे झाला त्या सर्वेमध्ये एक नंबर म्हणून शिंदे साहेबांना पसंत दिलेली आहे. खरं 2.5 वर्षापासून राज्याचे मुख्यमंत्री अनेक योजना या महाराष्ट्रामध्ये आणल्या व शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न असतील, लाडल्या बहीण खरी जी साथ मिळालेली आहे या निवडणुकीमध्ये माझ्या लाडल्या बहिणींची आणि त्या भावांची सुद्धा साथ मिळालेली आहे. आणि असं वाटलं नव्हतं आमच्या शिंदे साहेबांना काही या राज्यामध्ये इतका बहुमत आहे, 238 महायुतीचे उमेदवार निवडून आलेले आहेत आणि खरं तर विरोधकांची काय धावपळ झाली आपण जाऊन पाहिलेले आहे. या महाराष्ट्रामध्ये जो संपूर्ण विश्वास टाकलेला आहे त्या राज्याचे मुख्यमंत्री साहेबांनी टाकलेला आहे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री चांगल्या भागात काम करतायत, म्हणून आमच्या खारगाव पोलीस शाखेच्या वतीनं आणि माझ्या ऑफिस कार्याच्या वतीनं आज आपण त्यांचा अभिनंदन ठराव घेतलेला आहे का राज्याचे मुख्यमंत्री हे शिंदे साहेब झाले पाहिजे. तर आमचं एक म्हणणं आहे की का ज्याच्या नेतृत्वाखाली आपण सरकार स्थापन करणार त्याच्या जनतेने विश्वास टाकलेला आहे, म्हणून मला वाटतं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ही आमची सर्वांची इच्छा आहे.
इंडोस्कॉट्स ग्लोबल स्कूल ही ठाणे शहरामधली झपाट्याने विकसित होत असलेली शाळा आहे. विशेषतः विद्यार्थ्यांना शिकवत असताना प्रत्येक गोष्ट स्वतः विद्यार्थ्यांनी करावी आणि त्या माध्यमातून शिकावं या दृष्टिकोनातून या शाळेमध्ये विशेष प्रयत्न केले जातात. विद्यार्थ्यांना एखादी गोष्ट शिकवत असताना पालकांना देखील त्यामध्ये सहभागी करून घ्यावं या दृष्टिकोनातून देखील इथे विशेष प्रयत्न केले जातात. इंडोस्कॉट्स ग्लोबल स्कूल त्यामुळे थोड्याच कालावधीमध्ये ठाणेकर पॅरेंट्समध्ये अतिशय लोकप्रिय झालेली आहे आणि या ठिकाणी प्रवेशासाठी पालकांची झुंबड उडल्याचं चित्र बघायला मिळतं. इंडोस्कॉट्स ग्लोबल स्कूलमध्ये नुकतंच एका एज्युफेअरचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांनी विविध खेळाच्या माध्यमातून शैक्षणिक कन्सेप्ट शिकाव्या या दृष्टिकोनातून या ठिकाणी विविध दालनं तयार करण्यात आली होती. त्यामध्ये Kenya, aquatic animal, jungle animal, त्याचप्रमाणे आपल्या देशाची माहिती देणारं एक दालन देखील या ठिकाणी तयार करण्यात आलं होतं. या माध्यमातून विविध खेळ विद्यार्थ्यांनी खेळून त्यांना या संदर्भातली माहिती अतिशय सोप्या आणि सोप्या पद्धतीने त्यांना समजेल अशा भाषेमध्ये देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला होता, अशी माहिती शाळेच्या शिक्षकांनी दिली.
आजचा दिवस आमच्यासाठी खूप उत्साहपूर्ण भरलेला आहे. आजच्या दिवस आमच्या इकडे सगळी छोटी छोटी मुलं, इकड आमच्या शाळेची पेरेंट्स, बाहेरच्या पेरेंट्सना आम्ही इन्व्हाइट केलेला आहे. हा दिवस एक स्पेशल एड्युकेशन फेअर निमित्ताने आम्ही ठेवलेला आहे, Edu Play, the joy of learning. We have lot of games planned for the small children, for parents, book fair. It is based on thematic. हे थीमवर बेस्ड आहे. माय सेल्फ, मग healthy eating habits, seasons, farm animals, aquatic animals, solar system, इंडियाच्याबद्दल, दुसऱ्या देशाच्याबद्दल ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप जानकारी मिळणार आहे. हा दिवस पेरेंट्स आमच्या इकडे एक्झिबिट्समध्ये व्हिजिट करतायत आणि आम्ही सगळ्यांना इन्व्हाइट केलं आहे. तो this is a wonderful event and there is lot of surprise, fun and frolic, and children are just moving. We believe in hands on learning, experiential learning. ते स्वतः करणार, त्यांना स्वतःला इन्व्हॉल्व केलं, आम्ही त्यांना एकदम इन्व्हॉल्व करून घेतलं तर त्यांना खूप आवडणार आणि ते त्याच्यामधून शिकून घेणार.
आज आमच्या शाळेत इंडोस्कॉट्स ग्लोबल स्कूल ठाणेमध्ये एक आगळावेगळा कार्यक्रम राबवला जातो आहे, जिथे प्रत्येक क्लासरूम एक चेंज केली गेलेली आहे एका थीम बेस्ड लर्निंगमध्ये, जिथे की वेगवेगळ्या थीम्स आहे. इन्क्रेडिबल इंडिया आहे, ते इथे मागे बघू शकताय, जसं केनियाचं बॅकड्रॉप आहे, त्याचप्रमाणे ॲक्वा वर्ल्ड, जंगल थीम, अशा वेगवेगळ्या थीम्स केलेल्या आहेत. आणि आतमध्ये मुलं जाऊन वेगवेगळे गेम्स आहे, ज्याच्यामध्ये fun way learning, learning by doing, by play way learning आहे, जिथे मुलं जाऊन खेळू शकतात वेगवेगळे गेम्स आणि त्याच्यातून त्यांचं लर्निंग होईल.
अनेक पालक देखील या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते. शाळा घेत असलेल्या अशा प्रकारच्या उपक्रमांबद्दल पालकांनी समाधान व्यक्त केलं.
हा उपक्रम जो आज इथे यांनी राबवला आहे, खूप सुंदर, खूप छान आहे. एवढं म्हणजे ह्या प्रमाणावरती मी आता प्रत्येक वर्गामध्ये जाऊन बघतोय, काय वेगवेगळे खेळ इथं त्यांनी राबवले. चांगलं, खूप बरं वाटलं मुलांना खेळताना बघून. मुलांना जे काही येतं, म्हणजे जे शिकतायत ते आता येतं, ती लोक म्हणजे त्या प्रकारे ते करून दाखवतात की हा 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 प्राणी त्यांना ओळखता येतोय, त्यांना तिथं वेगवेगळ्या पद्धतीने ते इंटरॅक्ट करतात. खूप खूप चांगलं आहे. परत इथे जो यांचा खेळायचे जे काय जे एज्युकेशनल टॉईज होते तेही खूप छान वाटलं. म्हणजे त्यातले पण माझ्या मुलीने 2-4 टॉईज उचलले, जे बघून मला ॲक्च्युली आश्चर्य झालं की हे सगळं पण ती खेळू शकते, असं सगळं बघून मला खूप बरं वाटलं. तर हा जो उपक्रम आहे तो दरवर्षी व्हावा किंवा सातत्याने होत राहावा असं मला वाटतं. खूप छान आहे ते.
आगळावेगळा कार्यक्रम बघायला मिळाला शाळेने जो केला आहे आणि याच्याने I found मुलांना खूप छान वेगवेगळ्या गोष्टींबद्दल शिकायला मिळतं आहे. मरीन लाईफ झालं, डायनो लाईफ झालं, then about India, then पूर्ण सगळं ॲस्ट्रॉनॉट्सबद्दल अँड सोलार सिस्टीमबद्दल त्यांना समजतं एवढं लहान वयातनं, which is really a good thing. छान वाटला कार्यक्रम पूर्ण.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे. त्यासाठी आमचा संपर्क क्रमांक आहे 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.